समसंख्या असते आणि पुढे काय विचारलेलं असतं, विषम संख्येच्या पुढील समसंख्या काढा. सम आणि विषम या संख्येवर आधारित कोणकोणत्या प्रकारची उदाहरणं येऊ शकतात हे आपल्याला बघायचंय. त्याच्या अगोदर थोडंसं काय करू आपण, सम आणि विषम संख्या म्हणजे नेमकं काय तर त्याविषयी माहिती घेऊ, त्याचे काही नियम आहेत ते नियम आपण समजून घेऊयात. तर सम आणि विषम संख्या, मग समसंख्या म्हणजे काय, तर बघा ज्या संख्येच्या एकाच स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्यांना समसंख्या असं म्हणायचं. आता उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपण काही संख्या लिहून घेऊयात. तर या संख्येमध्ये आपण काय केलं बघा, या ठिकाणी दोन संख्या लिहिलेल्या आहेत. या संख्येमध्ये बघा आता दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव ही एक संख्या लिहिलेली आहे आणि या ठिकाणी एका स्थानी आठ आहे. पुढची संख्या आहे चाळीस हजार पाचशे बत्तीस. पुन्हा पुढची बघा त्र्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार आठशे दोन ही एक संख्या आहे. आता या प्रत्येक संख्येमध्ये या प्रत्येक संख्येमध्ये जर बघितलं, या ठिकाणी आठ आहे, या ठिकाणी दोन आहे, या ठिकाणी दोन आहे, म्हणजे या सर्व संख्या कशा आहेत, समसंख्या. आता समसंख्या झाली, याच्यानंतर आपण विषम संख्या म्हणजे काय हे बघूयात. तर बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक असतो त्या संख्येला आपण काय म्हणतो, विषम संख्या म्हणतो. आता या ठिकाणी काही संख्या लिहून घेऊयात. तर बघा नऊ लाख सत्याऐंशी हजार तीनशे त्रेचाळीस, पंच्याऐंशी हजार सातशे एक, नव्याण्णव हजार पाचशे सदोतीस. आता हे जर संख्या बघितल्या तर या संख्येमधील जो एकक स्थानचा अंक आहे हा आपण बघूया. तर या संख्येमध्ये बघा एकक स्थानी तीन आहे, या संख्येमध्ये एकक स्थानी एक आहे, या संख्येमध्ये एकक स्थानी सात आहे, म्हणजे या संख्या कशा आहेत, विषम संख्या आहे. एकच लक्षात ठेवायचं की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ हे अंक असतात त्या संख्येला काय म्हणतात, विषम संख्या असं म्हणतात. सम आणि विषम संख्या आपल्याला समजलेली. मग सम आणि विषम संख्या याचे काही याचे काही नियम किंवा गुणधर्म म्हणूया. तर काय आहे बघा, तर पहिला जे आहे या ठिकाणी काय दिलेलं आहे, दोन अथवा अनेक समसंख्यांची बेरीज ही समसंख्या येते. म्हणजे कोणत्याही दोन जर समसंख्या घेतल्या तर त्या दोन संख्याची बेरीज ही नेहमी समसंख्या येते. आता या ठिकाणी आपण काय करूया, दोन समसंख्या घेऊन पाहूया. आता बघा एक साधारण छोटी संख्या घेऊ, चोवीस अधिक अठ्ठावीस, या दोन्हीची आपल्याला बेरीज करायची. मग बघा आठ आणि चार बाराशे दोन, हातचा आला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच. मग या या ठिकाणी एकक स्थानी काय आलेला आहे? दोन आलेला आहे. म्हणजे चोवीस आणि अठ्ठावीस या दोन समसंख्यांची बेरीज केली तर ती काय आली? पुढची समसंख्याच आली. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की कुठल्याही दोन संख्या घ्या, कुठल्याही दोन समसंख्या घ्या, त्या दोन्ही समसंख्याची बेरीज नेहमी समसंख्याच असते, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. दुसरा नियम काय बघा, दोन समसंख्याची वजाबाकी समसंख्याच असते. आता या ठिकाणी बघा आपण काय करू, परत याचं एक उदाहरण घेऊन बघूया. उदाहरण असं आहे, आता मोठी एखादी समसंख्या आहे अठ्ठ्याण्णव आणि या अठ्ठ्याण्णव मधून चोवीस ही समसंख्या आपण काय केली, वजा केली. ठीक आहे, दोन्ही समसंख्या घेतल्या, अठ्ठ्याण्णव ही पण समसंख्या आहे आणि चोवीस ही सुद्धा समसंख्या आहे. या दोन्ही समसंख्यांची वजाबाकी करून बघूया. तर बघा आठ मधून चार गेल्यानंतर खाली उरतात चार आणि नऊ मधून दोन गेले खाली उरतात सात, म्हणजे उत्तर आलेलं आहे चौऱ्याहत्तर. आणि चौऱ्याहत्तर या ही संख्या कशी आहे, ही सुद्धा समसंख्याच आहे. कोणत्याही दोन समसंख्याची वजाबाकी सुद्धा कशी असते, समसंख्याच असते. आता तिसरा नियम बघा, एक समसंख्या व एक विषम संख्यांची बेरीज अथवा वजाबाकी विषम संख्याच असते. बघा एक समसंख्या आणि एक विषम संख्या. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी एक समसंख्या आणि एक विषम संख्या यांची बेरीज किंवा वजाबाकी. मग या ठिकाणी आपण काय करू, चोवीस घेतलं, समसंख्या चोवीस घेतली, त्याच्यामधून तेरा ही विषम संख्या काय केली आपण, वजा केली. ठीक आहे, चार मधून तीन गेले, खाली किती उरले, एक उरला, दोन मधून एक उरला, एक गेला, खाली उरला एक, म्हणजे उत्तर आलेलं आहे अकरा. म्हणजे अकरा ही काय आहे, विषम संख्या. म्हणजे समसंख्या आणि विषम संख्या यांची बेरीज किंवा वजाबाकी कशी असते, नेहमी विषमच असते. ठीक आहे, समजला का तिन्ही नियम? आता चौथा बघा, दोन विषम संख्यांची बेरीज अथवा वजाबाकी समसंख्याच असते. बघा दोन विषम संख्यांची बेरीज, आता बघा दोन विषम संख्या, कोणत्याही दोन विषम संख्या घेऊयात. या ठिकाणी एक विषम संख्या घेऊयात एकोणीस आणि दुसरी विषम संख्या घेऊयात अकरा. ठीक आहे, आता या दोन्हीची काय करूयात, बेरीज करूयात. नऊ आणि एक दहाला शून्य, हातचाला एक, एक आणि एक दोन आणि एक तीन, म्हणजे उत्तर आलेलं आहे तीस. आणि तीस ही संख्या कशी आहे, सम आहे. संख्येची वजाबाकी बघूयात. आता हेच उदाहरण घेऊ. उदाहरणार्थ बघा एकोणीस वजा अकरा केलं, नऊ मधून एक गेला राहिला आठ आणि एक मधून एक गेला राहिला शून्य, आठ उत्तर आलं. आठ हे काय आहे, समसंख्या आहे. म्हणजे दोन विषम संख्यांची बेरीज अथवा वजाबाकी कशी येते, समसंख्या येते. आता हा एक नियम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तो नियम काय आहे बघा, तर नियम असा आहे की दोन समसंख्या किंवा दोन विषम संख्या, बघा दोन समसंख्या, समसंख्येतील अंतर अंतर किती असते रे? दोन. दोन समसंख्येतील अंतर हे दोनच्या पटीमध्ये असतं, बरोबर? दोनच्या पटीत असते. आता बघा एक साधारण गोष्ट आहे, आपल्याला समसंख्या माहित आहे दोन, चार, सहा, आठ, दहा, बरोबर? आता दोन नंतर लगेच क्रमिक म्हणजे क्रमिक म्हणजे क्रमाला येणार, हे की नाही? दोन नंतर क्रमाने येणारी पुढची जी समसंख्या आहे याच्यामध्ये कितीचं अंतर आहे? दोनचं अंतर आहे. म्हणजे दोन मध्ये जर दोन मिळवले तर किती येतात? चार येतात. म्हणजे या दोन संख्येतला अंतर हे दोन आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग दोन आणि आठ याच्यामधलं जर अंतर काढायचं झालं तर दोन, इथं दोन, इथं दोन, बरोबर आहे का? किती आलं? सहा आलं का नाही? सहा आलं का नाही? मग सहा हे दोनच्या पटीमध्ये आहे का नाही? दोनच्या पटीमध्ये आहे, म्हणून हा एक नियम लक्षात ठेवायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, आता कोणत्याही संख्ये दिल्यानंतर, कोणतीही संख्या जर तुम्हाला दिली तर त्यामधून आपल्याला पुढील समसंख्या कशी काढायची किंवा एखादी समसंख्या दिल्यानंतर त्याच्या पुढील विषम संख्या कशी काढायची हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. तर त्याच्यावरील पहिलं एक उदाहरण आपण बघूयात. उदाहरण काय आहे तर उदाहरण असं आहे, अठ्ठ्याण्णव नंतर क्रमाने येणारी एकशे बावीस क्रमांकाची समसंख्या कोणती? बघा अठ्ठ्याण्णव काय आहे रे? सम आहे का विषम आहे? सम आहे. म्हणजे समसंख्येच्या पुढील समसंख्या काढायची इथं, बरोबर आहे. मग याच्यासाठी सूत्र काय आहे तर समसंख्येपुढील समसंख्या काढण्यासाठी सूत्र आहे दिलेली समसंख्या, म्हणजे या ठिकाणी कोणती दिलेली आहे? अठ्ठ्याण्णव ही समसंख्या दिलेली आहे आणि अधिक कंसामध्ये दिलेल्या संख्येचा क्रम गुणिले दोन. आता हे उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला, तर या सूत्राप्रमाणे बघा काय करावं लागेल. या सूत्राप्रमाणे आता बघा दिलेली समसंख्या कोणती आहे? अठ्ठ्याण्णव ही दिलेली समसंख्या आहे आणि त्याच्या पुढील आपल्याला किती संख्या काढायची आहे? अधिक एकशे बावीस वी संख्या काढायची आहे, म्हणून एकशे बावीस गुणिले दोन अशा प्रकारे आपण केले आहे. ठीक आहे. मग आता इकडे लक्ष द्या, हे अठ्ठ्याण्णव दशास तसं आलं, अधिक एकशे बावीस, बघा याचा गुणाकार करून घेऊयात. एकशे बावीस गुणिले दोन, बे दोन्ही चार आलं, बे दोन्ही चार आलं, बे एक बे. आता याची बेरीज करून घेऊयात. मग बघा आठ आणि चार बाराशे दोन, हातचा आला एक, त्याच्यानंतर नऊ आणि पाच चौदा, चौदाशे चार, हातचा आला एक आणि तीन, म्हणजे तीनशे बेचाळीस ही याच्या पुढील समसंख्या राहणार आहे. तीनशे बेचाळीस हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी. हे सूत्र कधी वापरायचं? ज्या वेळेला एखादी समसंख्या दिलेली आहे आणि त्याच्या पुढील समसंख्या काढायची. ठीक आहे. एकशे चार नंतर क्रमाने येणारी बारा क्रमांकाची समसंख्या कोणती? अगदी सोपं आहे. पहिल्यांदा काय करायचं, जो नंबरची समसंख्या दिलेली आहे तो नंबर लिहून घ्यायचा एकशे चार, अधिक करायचं. आता अधिक का करायचं? कारण नंतर येणारी विचारलेला आहे, पुढील पुढील किंवा नंतर येणारी, बरोबर आहे. मग ज्या ज्या वेळेला पुढील किंवा नंतर येणारी असे विचारलेला असेल त्यावेळेला त्या ठिकाणी बेरीज करायची. समजलं? मग या ठिकाणी एकशे चार अधिक केलं, कितव्या नंबरची विचारलेली आहे? बारा, आणि पुढील समसंख्येमध्ये जो फरक असतो तो दोनचा असतो, म्हणून याला गुणिले दोन केलं. ठीक आहे. बघा मग एकशे चार अधिक बारा दोन्ही चोवीस आलं, मग एकशे चार आणि चोवीस होतात एकशे अठ्ठावीस, आणि एकशे अठ्ठावीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. ठीक आहे. आता याच्या पुढे दुसरी एक प्रकार असतो, तो प्रकार कसा आहे बघा. समसंख्या दिलेली असते आणि त्याच्या पुढील विषम संख्या ही आपल्याला काढायची असते. मग त्याच्यामध्ये थोडासा बदल आहे, तो बदल काय आहे काय नाही आपण या पुढच्या उदाहरणाद्वारे हे समजून घेऊया. तर बघा या ठिकाणी उदाहरण आहे, काय आहे की एकशे चार नंतर क्रमाने येणारी बारा क्रमांकाची या ठिकाणी विषम संख्या कोणती, विषम संख्या विचारलेली आहे. म्हणजे अगोदर समसंख्या असते आणि पुढे काय विचारलेलं असतं, विषम संख्या विचारलेली असते. आणि ज्या ज्या वेळेला समसंख्या देऊन पुढची विषम संख्या विचारलेली असते किंवा विषम संख्यानं सुरुवात होऊन पुढची समसंख्या विचारलेली असते त्यावेळेला काय करावं लागतं, तर ज्या नंबरची समसंख्या दिलेली आहे ती अगोदर लिहून घ्यायची. मग ती लिहून घेतली एकशे चार. त्याच्यानंतर कितव्या क्रमांकाची विचारली, अधिक करायचं, कितव्या क्रमांकाची विचारली त्याला गुणिले दोन करायचं आणि याच्यानंतर बघा सम दिलेली आहे, पुढची विषम विचारली त्याच्यामुळे वजा एक करायचं आणि हे उदाहरण सोडवायचं. आता या ठिकाणी एकशे चार आहे, अधिक बारा दोन्ही चोवीस, चोवीस मधून एक गेला, खाली उरले तेवीस. मग एकशे चार आणि तेवीस मिळून होतात एकशे सत्तावीस आणि एकशे सत्तावीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. फक्त या ठिकाणी काय करायचंय, समसंख्या दिलेली असेल, पुढची विषम विचारलेली असेल तर दिलेल्या सूत्रामध्ये फक्त काय करायचंय, वजा एक हे वाढवायचं आहे. समसंख्या दिली, समसंख्या काढायची, कितवी संख्या विचारली त्याला गुणिले दोन करायचं, आणि समसंख्या दिली पुढची विषम संख्या विचारली त्यावेळेला मात्र वजा एक करायचं. हा एकशे अठ्ठ्याऐंशी नंतर क्रमाने येणारी एकशे चोवीस क्रमांकाची विषम संख्या कोणती? विषम संख्या विचारलेली आहे, पहिल्यांदा समसंख्या दिलेली आहे. ज्या ज्या वेळेला पहिल्यांदा समसंख्या दिलेली असते आणि विषम संख्या विचारलेली असते त्यावेळेला काय करायचं, पहिल्यांदा जी संख्या दिलेली आहे ती लिहून घेतली आधी, नंतर नंतर क्रमाने लक्षात घ्यायचं, नंतर आणि अगोदर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण नंतर आणि अगोदर याच्यावरून त्या ठिकाणी बेरीज करायची का वजाबाकी करायची ते आपल्याला ठरव ठरवायचं. ठीक आहे, मग नंतर नंतर म्हणलं की बेरीज करावी लागेल. मग एकशे अठ्ठ्याऐंशी केलं, एकशे चोवीस वी संख्या विचारलेली आहे म्हणून एकशे चोवीस गुणिले दोन केलं. आता याच्या पुढे कोणती विचारलेली आहे? समसंख्या दिलेली आहे, पण विचारली कोणती? विषम संख्या. मग विषम संख्या विचारल्यामुळे वजा एक करायचं, बरोबर. आता एकशे अठ्ठ्याऐंशी अधिक, आता बघा इथं बेचोक आठ, बे दोन्ही चार आणि बे एक बे वजा एक, पुन्हा एका एकशे अठ्ठ्याऐंशी अधिक दोनशे सत्तेचाळीस. मग याची बेरीज करून घेऊया, सात दोन चौदा एक पंधरा, सात आणि आठ पंधराशे पाच, हातचा आलेला आहे एक, आठ आणि चार बारा आणि एक तेराशे तीन, हातचा आलेला आहे एक, एक आणि दोन तीन आणि एक चार, म्हणजे उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे चारशे पस्तीस. आणि चारशे पस्तीस हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. आता याच्या पुढचा एक प्रकार आपण या ठिकाणी घेऊयात की एकशे अठ्ठ्याऐंशीच्या अगोदर एकशे अठ्ठ्याऐंशी च्या अगोदर क्रमाने येणारी चौदाव्या क्रमांकाची समसंख्या कोणती? आता एकशे अठ्ठ्याऐंशी ही समसंख्या आहे आणि पुढची ही चौदा क्रमांकाची समसंख्याच विचारलेली आहे, पण फक्त बदल एवढा आहे की या ठिकाणी काय म्हणलेला आहे, अगोदरची समसंख्या म्हणलेला आहे. मग अगोदर पूर्वी ज्या वेळेला असेल, समजा आता या ठिकाणी आपण दोन आहे, चार आहे, सहा आहे, आठ आहे, दहा आहे. आता ज्या ज्या वेळेला आपल्याला सहा या संख्येच्या पुढील संख्या विचारली असेल त्यावेळेला ही संख्या मोठी मोठी होत जाते का नाही? मोठी मोठी होत जाते, म्हणजे त्याच्यामध्ये बेरीज होते आहे की नाही. आणि ज्या वेळेला या सहाच्या डावीकडे आपण काय होऊ, संख्या म्हणजे सहाच्या अगोदरची संख्या आपण विचारली जाईल त्यावेळेला काय होते, ती लहान लहान होत जाते, म्हणजे वजा होत जाते, बरोबर. सहाच्या पुढची म्हणलं की बेरीज आणि सहाच्या मागची मागची किंवा अगोदरची म्हणलं की काय करावं लागेल, वजाबाकी करावी लागेल. मग या ठिकाणी अगोदरची विचारल्यामुळे काय करावं लागणार आपल्याला, वजाबाकी करावी लागणार आहे. मग एकशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आपण अधिक लिहित होतो, या ठिकाणी फक्त वजा करायचा आहे आणि पुढे चौदाव्या क्रमांकाची संख्या विचारली गुणिले दोन. पुढची दिलेली समसंख्या आहे, पुढची ही समसंख्याच काढायची आहे, म्हणून या ठिकाणी वजा एक येणार नाही. आता या ठिकाणी बघा एकशे अठ्ठ्याऐंशी वजा चौदा दोन्ही अठ्ठावीस आलं. मग एकशे अठ्ठ्याऐंशी मधून अठ्ठावीस गेले, आठ मधून आठ गेले शून्य राहिले, आठ मधून दोन गेले सहा राहिले, एकाशी एक, म्हणजे उत्तर आलेलं आहे एकशे साठ. आणि एकशे साठ हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. एकशे बावीसच्या संख्येच्या मागील मागील म्हणजे अगोदरची क्रमाने येणारी चौदा क्रमांकाची समसंख्या कोणती? बर, दिलेली संख्या आहे एकशे बावीस. अगोदरची म्हणल्यानंतर किंवा मागील म्हणल्यानंतर या ठिकाणी वजा येतं. चौदाव्या क्रमांकाची म्हणजे चौदा गुणिले दोन आलं. आता या ठिकाणी एकशे बावीस वजा चौदा दोन्ही अठ्ठावीस आलं. एकशे बावीस मधून अठ्ठावीस गेले तर बघा बारा मधून आठ गेले राहिले चार, आणि नंतर अकरा मधून दोन गेले राहिले नऊ, म्हणजे उत्तर आलेलं आहे चौऱ्याण्णव. आणि चौऱ्याण्णव हे उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. या एवढ्या वेळेस आपण समसंख्येची उदाहरणं बघितली. आता विषम संख्या, तर बघा दोनशे शेहेचाळीस या संख्येच्या अगोदर क्रमाने येणारी चौदा क्रमांकाची विषम विषम संख्या कोणती? मग विषम संख्येचं सूत्र, समसंख्या विचारली आणि विषम संख्या काढायची आहे त्यावेळेला फक्त वजा एक करायचं, प्रश्न मिटला. ठीक आहे. मग बघा दिलेली आहे दोनशे शेहेचाळीस वजा अगोदर क्रमांकाची म्हणल्यानंतर वजा आलं, मग या ठिकाणी वजा झालं, त्याच्यानंतर दिलेली किती आहे चौदा गुणिले दोन आणि वजा एक. मग बघा दोनशे शेहेचाळीस वजा चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस मधून एक गेला, खाली उरले सत्तावीस, मग सोळा मधून सात गेले, खाली उरले नऊ, त्यानंतर तीन मधून दोन गेले, खाली उरला एक आणि दोनाशी दोन, म्हणजेच या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे दोनशे एकोणीस. आणि दोनशे एकोणीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या.